हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Slate. स्लेटचा मराठीत अर्थ छपरावर घालण्यासाठी वापरात येणारा करड्या रंगाचा सपाट दगड, लिहिण्याची दगडी पाटी, कडक टीका करणे, कठोर शिक्षा करणे, एखादी गोष्ट करण्याचे योजिलेले असणे, आयोजित करणे, च्या जागे पदाकरिता चे नाव मुकरर करणे होत आहे. स्लेटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Their cottage was roofed with green slate. दुसरा वाक्य आहे, The area has been mined for slate for centuries. तिसरा वाक्य आहे, The cricket match is slated for Sunday. चौथा वाक्य आहे, The movie is slated for release on Diwali.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.